प्रहार कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी विधान परिषदेचे भाजपाचे आमदार दादाराव केचे यांची गाडी अडवून त्यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात जाब विचारले. वर्धाच्या आर्वी येथे शेतकरी व प्रहार कार्यकर्त्यांनी आमदार दादाराव केचे यांच्या गाडीसमोर झोपून आमदार केचे यांचा रस्ताच रोखून धरलाय. भाजपच्या विधान परिषद आमदाराची गाडी प्रहार पदाधिकाऱ्यांनी अडवली. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ आर्वीत गाडीसमोर आंदोलन करण्यात आले. प्रहारचे बाळा जगताप यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. बाळा जगताप, सुधीर जाचक, अंकुश गोटेफोडे, छोटू चव्हाण, गोलू वाघ, विक्रम भगत आदी शेतकरी उपस्थित होते. यावेळी भाजपने निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफी आणि शेतमालाला भाव या आश्वासनाबाबत जाब विचारण्यात आलाय. भाजपा आमदार दादाराव केचे यांनी मुख्यमंत्री यांना मागण्यासंदर्भात पत्र पाठवतो व विधान परिषदेत शेतकऱ्यांच्या समस्येसंदर्भात प्रश्न उचलणार असल्याचे आश्वासन दिले. पाच दिवसांपासून बच्चू कडू यांचे सुरू असलेल्या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. बच्चू कडूच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास संपूर्ण राज्यात आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी बाळा जगताप यांनी दिलाय.